नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात दाखल असलेल्या शिवशाही बसने आज दुपारी सातारा जिल्हा हद्दीतील वाडेफाटा रस्त्यावर अचानक पेट घेतला. शिवशाही बसेसची सुरक्षा रामभरोसे झाली का असे सातत्याने घडत असलेल्या अपघातातून दिसून येत आहे. शिवशाही बस पेटल्याची माहिती स्थानिकांनी तालुका पोलिसांना दिल्यानंतर अग्निशामक दलासोबतच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक प्रवासी यांच्यासोबत अग्निशामक दलाच्या पथकाने आग आटोक्यात आणली. विशेष म्हणजे या अपघातात वाहन चालकाच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ टळला. यामध्ये प्रवाशांच्या वस्तू, बॅग, चीज वस्तूंचे मोठे नुकसान झाले असून सर्व प्रवाशांचे सुदैवाने भीषण ला-, आग लागली असताना देखील प्राण वाचले आहेत. सांगली आगाराचे चालक दादासाहेब कोळेकर यांनी तात्काळ पेटत्या बसला रस्त्याच्या कडेला उभे केले. दरम्यान तात्काळ प्रसंगावधान दाखवल्याने प्रवासी यांना वाहनातून खाली उतरवणे सोपे पडले. त्यांचा जीव वाचवण्यात त्यांना यश आले. वाहन चालकांनी सर्वांना शिवशाही सोडून रस्त्यावर उतरवले. स्वारगेट येथून सकाळी एम एच अकरा बी डब्ल्यू बत्तीस बावीस ही शिवशाही बस सातारा हद्दीत पोहोचल्यानंतर सातारा जिल्ह्याच्या वाडेफाटा येथे आली. दुपारी दोन वाजता शिवशाही बसच्या मागील टायरने अचानक पेट घेतला. वाऱ्याची गती वाढल्यामुळे शिवशाही बसमधील तेवीस प्रवासी यांनी जीव वाचवण्यासाठी शिवशाही बस सोडण्याचा निर्णय घेतला. वाहन चालक तसेच वाहक यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. सातारा नगरपालिकेच्या अग्निशामक दलानेही आग आटोक्यात आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले. यामध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणात बग्यांची गर्दी झाली होती. या अपघाताची माहिती मिळताच एस टी महामंडळाच्या सातारा विभागातील विभाग रोहन पलंगे, वाहतूक अधिकारी ज्योती गायकवाड, सुरक्षा अधिकारी शेखर फरांदे, विकास माने, पोलीस अधिकारी विकास धस, तानाजी माने, उमेश बगाडे, नंदकुमार महाडिक यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या बसमध्ये काही प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू तसेच बॅग व साहित्य जळून खाक झाले. सध्या शिवशाही बसने प्रवास करणे धोक्याचे झाल्याची माहिती प्रवासी देत आहेत. यातील बहुतेक बसेस या खाजगी मालक कंत्राटी चालकाला चालवण्यास दिल्या असल्यामुळे त्यांना नुकसान भरपाई मिळणार की नाही अशी मागणी आता प्रवाशांकडून होत आहे. सतत अपघात घडणाऱ्या शिवशाही बसेसचे नाव शिवशाही ऐवजी महायुतीशाही करावी अशी मागणी शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दरम्यान गणरायाने मोठे विघ्न दूर केले असल्याची भावना प्रवाशांनी बोलून दाखवली, तसेच गणरायाचे आभार मानले. शिवशाही बसच्या टायरला आग लागण्याचे नेमकं कारण काय, वेग मर्यादा की अन्य कोणत्या बाबी घडल्या हे आता पोलीस तपासानंतर समजणार आहे. शिवशाही बसच्या फिटनेस संदर्भात उपप्रादेशिक परिवहन विभागाने काय तपासणी केली याबाबत भविष्यकाळामध्ये या शिवशाही बसेसचे मेंटेनन्स कसे राखले जातात याचे ऑडिट कोण करणार असा देखील प्रश्न उपस्थित झाला आहे.
भविष्यात अशा दुर्घटना घडू नये यासाठी या जळालेल्या शिवशाहीनंतर उरलेल्या संपूर्ण शिवशाही गाड्यांचे सुरक्षा ऑडिट करावे अशी देखील मागणी जोर धरू लागली आहे. आपण पाहत आहात Guruchya batmya.